कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मात्र मित्रांनो सामन्याला होते सुरुवात. मैदान क्रमांक एक, पेण तालुक्यातील एक मातब्बर संघ अर्थातच आकादेवी बोरी तर प्रतिस्पर्धी पाहण्यामध्ये आपल्याला बघायला मिळतोय. खऱ्या अर्थाने अलिबाग तालुक्यातील एक दादा संघ निश्चितच मित्रांनो, ज्या संघाने रायगड जिल्हा अजिंक्यपद निवड चाचणीमध्ये अंतिम सामन्यापर्यंत मजल मारली तो जय हनुमान धेरंड हा संघ. निश्चितच मित्रांनो दोन्ही संघ मातब्बर आहेत, परंतु कोणता संघ या सामन्यामध्ये विजय संपादन करेल हे पाहणं मात्र रोमांचक ठरणार आहे. यावेळेस मात्र चढाई करीत सज्ज झालाय शुभम पाटील. एक जबरदस्त मोहरा, निश्चितच एक मजबूत देहबांधा लाभलेला खेळाडू, परंतु समोर त्या ठिकाणी समीर हिरवेसारखा खंदा मध्यरक्षक असेल. सहजासहजी या खेळाडूला त्या ठिकाणी माघारी परतू दिले जाणार नाही मित्रांनो. परंतु यावेळेस एम्प्टी रेड प्रत्युत्तर दाखल स्मित म्हात्रे. सडपातळ बांधा, परंतु प्रचंड स्पिरिट आणि जिद्द या खेळाडूमध्ये आहे असा हा स्मित म्हात्रे आपल्याला बघायला मिळतोय. खऱ्या अर्थाने मित्रांनो शिवछत्रपतींच्या पावन भूमीतून आपण सारी मंडळी या ठिकाणी आज या श्रीवर्धन तालुक्यामध्ये निश्चितच या कबड्डीच्या थराराचा अगदी मनमुराद पद्धतीने आनंद लुटतोय. परंतु ज्या राजाने निश्चित आपल्याला या ठिकाणी जगवलं तारलं त्या राजाचा नामघोष या मैदानामध्ये होणं गरजेचं आहे. तर छाती केसरीची, दृष्टी गरुडाची, गती हरणाची ऐसा राजा, देह राजी असा, प्राण योगी असा, मूळ कैलासीचा ऐसा राजा, की मातीसाठी प्राण सांडितो, युद्ध मांडितो ऐसा राजा, जीव लावितो, जीव रक्षितो, जीव वाहितो ऐसा राजा, ऐसा राजा, ऐसा राजा, ऐसा राजा, ऐसा राजा. आणि ऐसा राजा या भूमंडळी आपल्या महाराष्ट्र भूमीला लाभला मित्रांनो, हे आपलं तव भाग्य आहे. तर हातात धरून तलवार, छातीत भरला पोलाद, आणि धन्य धन्य हा महाराष्ट्र आणि धन्य धन्य ती शहाजी जिजाऊंची अवलाद. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की. धन्यवाद. श्रीवर्धनकर अजून देखील जागे आहेत. खरोखर मित्रांनो आज आपण श्रीवर्धनला हा रसिक वर्ग लाभला. मित्रांनो आपलं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण आपण या ठिकाणी कबड्डी खेळाचा अगदी मनमुराद पद्धतीने आनंद घेता आणि आपल्यामुळे त्या खेळाडूंना खेळण्याकरिता प्रोत्साहन मिळतंय आणि त्याचाच प्रत्यय म्हणून आज श्रीवर्धन तालुक्यातील दोन संघ क्वार्टर फायनलमध्ये दाखल झालेले आहेत. या चढाई करता सुमित पाटील, एक मजबूत देह बांधा लाभलेला हा घणाघाती हल्ले करणारा चढाई बहादर, त्याला प्रत्युत्तर दाखल. उंचीपुरा असा हा आकादेवी बोरी संघाचा चढाई बहादर, परंतु माघारी परततोय. प्रत्युत्तर स्मित म्हात्रे पुन्हा एकदा.
अनेक सामन्यांमध्ये धेरंड संघाने आपला वर्चस्व कायम ठेवलंय, परंतु यावेळेस मात्र दोन्ही संघांना एक एक गुण दिला जाईल. आणि मैदानामध्ये मात्र पुष्पम येतोय. हा देखील एक जबरदस्त मोहरा आपल्याला बघायला मिळतो. तर मैदान क्रमांक दोन वरती मात्र प्रशांत जाधव घणाघाती हल्ले करतोय प्रतिस्पर्धी शेलू कर्जत संघावरती. आता मात्र हा एकटा एकवडा खेळाडू शिल्लक, एकोणतीस नंबरची जर्सी प्रदान केला खेळाडू. मजबूत देहबांधा भरून तो बघूया कितपत प्रयत्न करतो आपल्या संघाच्या विजयाकरिता. प्रयत्न करावे लागतील जर आपल्या संघाला अंतिम विजेतेपद मिळवून द्यायचं असेल, कारण ही लढाई अस्तित्वाची आहे. शेलू कर्जत संघाचा हा एकमेव खेळाडू बघायला मिळतोय, परंतु यावेळी जेरबंद होतोय. सुंदर फटका त्या ठिकाणी रायवाडी संघाच्या माध्यमातून.
विनंती असेल दिनेशजी पोरदार, आपणास विनंती करतो की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं. दिनेशजी पोरदार यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं अशी विनंती शिवतेज मित्रमंडळ यांच्या वतीने करतोय. तर आपल्याला परिचित असणारे खेळाडू आज नक्कीच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. खरोखर त्यांचा खेळ जवळून पाहण्याची संधी प्राप्त करून देण्यामध्ये या ठिकाणी आपल्याला शिवतेज मित्रमंडळ आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांनी खरोखरच एक आपल्यासाठी एक चांगली पर्वणी या ठिकाणी आपल्याला आणलेली आहे ती कबड्डीच्या माध्यमातून. चढण्यासाठी येतोय जर्सी नंबर थ्री, तो म्हणजे जय हनुमान धेरंडचा खेळाडू आणि त्याच्या समोर येतो किंगचा क्षेत्ररक्षण. या ठिकाणी सुपर टॅकल ऑन असेल ती म्हणजेच वाशी बोरी या संघासाठी. बोरी या संघाबद्दल बोललं तर खरोखर सांगतो की आपल्याला या बोरी संघानं अनेक गुणवान असे खेळाडू आपल्या या रायगड जिल्ह्यासाठी, या महाराष्ट्रासाठी, या देशासाठी दिले आहेत. छत्रपती अवॉर्डी संजयजी, शिवछत्रपती अवॉर्ड विजेते संजय म्हात्रे यांचा हे बोरी गाव, ज्याला खरोखरच महाराष्ट्र शासनानं छत्रपती अवॉर्ड पूर्वीच जाहीर केला होता आणि आपल्या श्रीवर्धनमध्ये यापूर्वी खेळून सुद्धा गेलेले आहे त्यांचं हे बोरी गाव. परंतु या ठिकाणी आकादेवी हा संघ थोडासा पिछाडीवर आहे, परंतु या ठिकाणी त्यांना खरोखरच तितका चांगला सर्वांग सुंदर खेळ करावा लागेल त्या आपल्या विजयाच्या दिशेने मार्गस्थ होण्यासाठी. एक सुंदर अशी चढाई, सुंदर असं पददलित्य, सुंदर असं फुटवर्क, तर त्यांच्याकडून एक चांगला खेळ सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहता येईल. एक सुंदर क्षेत्ररक्षण या ठिकाणी करताना पाहायला मिळतोय तो म्हणजेच कर्जतचा संघ शेलू कर्जत इथून आलेला हा आर्यन स्पोर्ट्सचा संघ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. जर्सी नंबर चौदा, त्याच्यासोबत सातचा डिफेन्स. आणि या ठिकाणी काय घडतंय काय बिघडतंय ते पाहायचं आहे, परंतु एक गुण प्राप्त होईल आपल्याला पाहायला मिळेल.
सहा पंधरा. कर्जतला आपल्याला आपला खेळ
चला मित्रांनो, या ठिकाणी मैदान क्रमांक दोन करिता आपण सज्ज राहायचं आहे. शिवशंभो पाटणेश्वर विरुद्ध मातृछाया कुर्डूस.
एक
शिवशंभो पाटणेश्वर विरुद्ध मातृछाया कुर्डूस आपण मैदान क्रमांक दोन करिता सज्ज राहायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला हा पुकार असेल. शिवशंभो पाटणेश्वर विरुद्ध मातृछाया कुर्डूस आपण मैदान क्रमांक दोन कडे तयार राहा. तर मैदान क्रमांक एक करिता वरसोई वाशी पेठ विरुद्ध टीबीएम कारावी आपण तयारीत राहायचं आहे. आपल्याकरिता पुढील पुकार असेल. वरसोई वाशी पेठ विरुद्ध टीबीएम कारावी मैदान क्रमांक एक. तर मैदान क्रमांक दोन शिवशंभो पाटणेश्वर विरुद्ध मातृछाया कुर्डूस आपण तयारीत राहायचं आहे.
दोन्ही कोर्टवर दोन्ही मैदानांवर जबरदस्त कबड्डी की जबरदस्त ऍक्शन मध्ये पाहायला मिळते. त्यामुळे नक्कीच विजयाच्या दिशेने कोण वाटचाल करते ते पाहायचं. म्हणून सहा सोळा मैदान क्रमांक दोन वरचा आपल्याला गुणफलक पाहायला मिळतोय. या ठिकाणी अफजल मेमन यांचं आगमन होतंय. त्यांचं सुद्धा या कबड्डी करण्यामध्ये सर्वात महत्वाचा हातभार ज्यांचा होता ते म्हणजे अफजलजी मेमन यांचं या ठिकाणी आगमन झालंय. त्यांचं हार्दिक स्वागत या ठिकाणी या स्पर्धेच्या निमित्तानं. चढाईसाठी गेलाय, खोलवर चढाई करतोय, परंतु या ठिकाणी गुण प्राप्त करायचा आहे. परंतु सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय ते म्हणजेच धेरंडचं. आणि त्यामुळे
चला दुसरा पुकार असेल आपल्याकरिता मैदान क्रमांक दोन साठी शिवशंभो पाटणेश्वर विरुद्ध मातृछाया कुर्डूस आपण तयारीत राहायचं आहे. शिवशंभो पाटणेश्वर विरुद्ध मातृछाया कुर्डूस आपण मैदान क्रमांक दोन साठी तयारीत राहा. आपल्याला दुसरा पुकार. यावेळेस मात्र स्मित म्हात्रे निसटतोय जबरदस्त. तो कुछ किए बिना जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. लहरों से डरकर नैया पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. असा प्रयत्न स्मितने केला आणि मात्र निश्चितच सक्सेस त्याला मिळतोय. यावेळेस चढाई करता जर्सी क्रमांक बारा हा एकटा एकावडा खेळाडू मैदानामध्ये शिल्लक. जर प्रयत्न झाला नाही तर मात्र संघावरती ऑल आउट घेईल, परंतु हा खेळाडू ऑल आउट घेऊ देईल का आपल्या संघाला, बघूया किती प्रयत्न करतोय.
सुद्धा सन्मान होईल, शिवतेज मित्र मंडळाचा सुद्धा सन्मान होईल. जे बॅनरच्या समोर पब्लिक उभं आहे आपण तिथून बाजूला व्हावं अशी वारंवार सूचना या ठिकाणी शिवतेज मित्र मंडळाकडून केली जात आहे.
विनंती करतो आरिफजी मेमन, आपणास विनंती करतो की आपण व्यासपीठावर स्थानबद्ध व्हावं. आरिफजी मेमन, जर्सी नंबर पाच या ठिकाणी चांगला खेळ साकारताना पाहायला मिळतोय. ते म्हणजेच बोरीसाठी एक जबरदस्त मॅच, सात तेरा असा गुणफलक मैदान क्रमांक एक वर पाहायला मिळतोय. परंतु तितकाच चांगला दमदार खेळ या ठिकाणी कर्जतच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. अकरा सतरा असा गुणफलक आहे आणि खरोखरच विचार करावा लागले ते म्हणजेच पांडवदेवी रायवाडी या संघाला आणि खोलवर अशी प्रशांत चव्हाण याची चढाई या ठिकाणी पाहायला मिळते. बोनस ऑन आहे. एक सुंदर सर्वांग सुंदर खेळ याचा यापूर्वी सुद्धा या खेळाडूचा आपण पाहिलेला आहे, परंतु या ठिकाणी संघर्ष करावा लागतोय. चेंडू कर्जत या संघ या ठिकाणी साकारली जाते. प्रेक्षक वर्गांचा आत्ता आलेल्या सर्व प्रेक्षक वर्गांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो, परंतु आपल्याला विनंती करतो की आपण गेट पासून दूर व्हायचंय आणि गॅलरीमध्ये जाऊन या स्पर्धांचा आनंद घ्या. सुंदर टॅकल या ठिकाणी खरोखरच आणि प्रयत्न चांगला, दमदार प्रयत्न आणि त्यामुळे इतर सहकाऱ्यांनी दिलेली साथ, त्यामुळे नक्कीच गुण प्राप्त झालाय तो म्हणजेच धेरंड या संघाला.
बघा मित्रांनो, आजच्या कबड्डी स्पर्धेप्रमाणेच या ठिकाणी आपल्याला सहा मे रोजी एक भव्य दिव्य कबड्डी स्पर्धांचं आयोजन त्या ठिकाणी आपल्याला जय हनुमान तांबड भुवन महाड यांच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. अर्थातच आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेबांचा तो चषक अर्थातच खासदार चषक दोन हजार पंचवीस हा तांबड भुवन महाड या ठिकाणी आपल्याला मंगळवार दिनांक सहा मे रोजी आपल्या भेटीसाठी येत आहे. रायगड जिल्हा असोसिएशनच्या मान्यतेने ही कबड्डी स्पर्धा आपल्याला बत्तीस संघांची मर्यादित कबड्डी स्पर्धा त्या ठिकाणी बघायला मिळेल. स्पर्धेमधील आकर्षक पारितोषिक प्रथम क्रमांक रोख रक्कम एकावन्न हजार, द्वितीय क्रमांक एकतीस हजार, तृतीय चतुर्थ क्रमांक प्रत्येकी एकवीस हजार रुपये असं पारितोषिक त्या कबड्डी स्पर्धेमध्ये असणार आहे. तरी आपण सर्व खेळाडू व रसिक वर्ग आजच्या कबड्डी स्पर्धेप्रमाणेच खासदार चषक दोन हजार पंचवीस अर्थातच जय हनुमान तांबड भुवन आयोजित महाड येथे होणारी कबड्डी स्पर्धा, त्या कबड्डी स्पर्धेला देखील हजेरी लावायची आहे. धन्यवाद. चला मित्रांनो, यानंतर पुढील होणार सामना असेल मैदान क्रमांक एक वरती आपल्याकरता दुसरा पुकार वरसोई वाशी पेण विरुद्ध टीबीएम कारावी आपण तयारीत राहायचं आहे.
तोच व्यक्ती आज या ठिकाणी प्रशिक्षकाच्या भूमिकेमध्ये धेरणचा संघ घेऊन आलाय. त्यांचं या ठिकाणी टाळ्यांच्या गजरात आपण सर्वांनीच कौतुक करूया, कारण आपल्याच गावातला आपल्याच मध्येच वावरलेला आणि आज धेरणमधून आपला संघ घेऊन या ठिकाणी आले, आपल्या गावासाठी आलाय, त्याबद्दल त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत असेल या श्रीवर्धन शहरामध्ये. सुंदर टॅकल या ठिकाणी खरोखर शंभर टक्के गुण दिले जातील या टॅकलला. त्यामुळे नक्कीच एक एक गुणाने मागे सरकत चाललाय बोरी संघ, परंतु मैदान क्रमांक एक दोन वर तेवीस पंधरा एक चांगला लढत देण्याचा प्रयत्न नक्कीच केला होता तो कर्जतनं, परंतु त्यानंतर पुन्हा एकदा पकड मिळवली ती म्हणजेच पांडवदेवी रायवाडी या संघानं. या ठिकाणी चढाईसाठी येतोय तो प्रशांत चव्हाण, त्याच्या समोर आहे तो म्हणजेच चार चा डिफेन्स, परंतु या ठिकाणी वेळ कोणाला थांबत नसते, त्यामुळे तितकाच सर्वांग सुंदर खेळ करावा लागेल तो म्हणजे शेलू कर्जत या संघाला, तरच या स्पर्धेमध्ये या आपलं अस्तित्व पुढे ठेवता येणार आहे. धेरंड जर्सी नंबर थ्री हा संघ खेळाडू आपल्या मैदानामध्ये पाहायला मिळतोय. त्याच्यासमोर तो पाचचा डिफेन्स आहे. या ठिकाणी संघर्ष बोरी संघाला करावा लागतोय. बोरीसाठी खरोखर करो या मोरो अशी स्थिती या ठिकाणी आली आणि सुंदर टॅकल. खरोखर कोपरा रक्षकाचा जर कोणी चेहरा पाहिला असेल तर यापूर्वी तो विचार करत होता की नक्की काय करायचंय, परंतु त्याने आपल्या संघासाठी एक महत्वपूर्ण गुण प्राप्त करून दिलाय. तो चढाईसाठी येतोय तो म्हणजे ज्याच्याकडून खूप काही अपेक्षा आहे. बोनस ऑन आहे, बोनससाठी नक्कीच प्रयत्न केलाय, परंतु त्यासाठी एक पदधारित्य असणं फार गरजेचं असतं, ते या ठिकाणी साकारतोय का ते पाहायचं आहे. तो टच करण्याचा प्रयत्न तितकाच चांगला तगडा डिफेन्स, परंतु डिफेन्स भेदत या ठिकाणी आपल्या संघाला एक गोल प्राप्त करून देत माघारी परत नाही, त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा धेरणच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं. जर्सी नंबर वन एक चांगलं स्पर्धेचं आयोजन या पर्यटन स्थळ जे श्रीवर्धन आता नावारूपाला येत आहे त्या ठिकाणी या कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलं गेलेलं आहे आणि त्यामुळे नक्कीच येणाऱ्या पर्यटकांना सुद्धा एक भुरळ घालेल असं हे मैदान या ठिकाणी निर्माण केलंय ते म्हणजे शिवतेज मित्र मंडळानं. आणि तसेच आमचे सर्वच कबड्डी खेळाडू सुद्धा या ठिकाणी या स्पर्धेच्या निमित्तानं नक्कीच या मैदानावर आणि आसपासच्या परिसरावर नक्कीच बेहद खुश झाले असतील. इतके निसर्गाने केलेली आपल्यावर ही निसर्गाने केलेला वर्षाव या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्यामुळे एकच खेळाला लाईव्ह आणि खरोखर सुंदर असं वातावरण श्रीवर्धनमध्ये पाहायला मिळतंय. टोटच करण्याचा प्रयत्न धेरंडच्या माध्यमातून केला जातोय खरा, परंतु या ठिकाणी गुणांची फारकत फार मोठी आहे, ती भेदावी लागेल ती बोरी या संघाला. एक एक गुण प्राप्त करत बोरी संघ पुन्हा एकदा मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. सातच्या सात खेळाडू मैदानामध्ये पाहायला मिळतात, परंतु तितकाच चांगला धेरंड या ठिकाणी संघर्ष करताना पाहायला मिळतोय. परंतु शेलू हा संघ मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. शेलू संघासाठी टाळ्या होणं फार गरजेचं आहे. आपल्या उत्तरेकडे असणारा रायगड जिल्ह्याचा कर्जतचा हा संघ आणि आपल्या दक्षिणेकडे असणारा श्रीवर्धनमध्ये आलाय, त्यासाठी सर्वांनी खरोखरच आपलं मोठं मन करून या ठिकाणी या संघाला शुभेच्छा द्यायच्या, टाळ्या वाजवायच्या.
चला, तिसरा अंतिम पुकार मैदान क्रमांक दोन कडे आपण त्या ठिकाणी त्वरित ताबा घ्यायचा आहे. मातृछाया कुर्डूस विरुद्ध शिवशंभो पाटणेश्वर दोन्ही संघांना विनंती, आपण त्वरित चला मित्रांनो. त्या ठिकाणी मैदान क्रमांक दोन रिकामा झालेला आहे. शिवशंभो पाटणेश्वर विरुद्ध मातृछाया कुर्डूस आपल्याला विनंती, आपण त्वरित चालायचं आहे त्या ठिकाणी मैदान क्रमांक दोन.
या ठिकाणी शेलू या संघाचा सत्कार केला जाईल. दुरून आलेला हा संघ आहे. मी विनंती करतो आनंदजी गुरव यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी शेलू संघाचा सन्मान केला जाईल. कर्जतवरून आलेला हा संघ आहे आणि आज आमच्या विनंतीस मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल त्यांचा मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो, कारण इतक्या दूरवर येऊन या ठिकाणी आपल्या स्पर्धेमध्ये शोभा वाढवली त्याबद्दल शेलू या संघाचं, आर्यन स्पोर्ट्स शेलू कर्जत या संघाचं हार्दिक हार्दिक आभार करतो, अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. सुपर टॅकल ऑन आहे. एक खरोखरच कलाटणीचा क्षण या सामन्याचा. एक जबरदस्त मॅच मैदानामध्ये खेळली जाते, धेरंड वर्सेस बोरी. इतकी उत्कंठा शिगेला पोहोचले. विजय श्री कोणाकडे जाईल? विजयासाठी संघर्ष आहे, संघर्षाशिवाय यश मिळत नाहीये आणि त्यासाठी या ठिकाणी विजयाच्या पदासाठी नक्की संघर्ष पुढील कालावधीमध्ये पाहता येणार आहे. बोनस ऑन आहे, बोनस प्राप्त करतोय का ते पाहायचं आहे, परंतु या सामन्यावर अजूनही बोरी या संघ
चला, मातृछाया कुर्डूस विरुद्ध प्रतिस्पर्धी संघ शिवशंभू पाटणेश्वर आपल्याला विनंती, आपण त्वरित चला मैदान क्रमांक दोन. शिवशंभू पाटणेश्वर मातृछाया कुर्डूस आपल्याला विनंती आहे, प्लीज आपण मैदान क्रमांक दोन कडे चला. यावेळेस मात्र चांगल्या प्रकारे कमबॅक करतोय आकादेवी बोरी संघ. आता मात्र रोहन पाटील एक जबरदस्त हा चढाई बहादर आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. शून्य तीन क्रमांकाची जर्सी प्रदान केली. यावेळेस टॅकल सक्सेसफुल होतीये. आपण काय कमबॅक केलात मित्रांनो, एकदा बोरी संघाच्या कमबॅक करता जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. जबरदस्त कमबॅक केलाय. शुभम पाटीलची चढाई यावेळेस बघायला मिळते. सहाचा डिफेन्स असेल, बोनस ऑन, परंतु एकही चूक झाली तर मात्र समोरून त्या ठिकाणी अर्थातच सुमित पाटील असणार आहे. सामना समसमान गुणांवरती आहे. कोणता संघ विजय होईल, जो संघ विजय होणार तो अर्थातच उपांत्य पूर्व फेरीमध्ये दाखल होणार, अर्थातच क्वार्टर फायनल मध्ये दाखल होणार. चला मैदान क्रमांक दोन वरती मातृछाया कुर्डूस येतोय. प्रतिस्पर्धी संघ आपण देखील त्वरित चला. यावेळेस मात्र अनिश्चित या ठिकाणी पकडे आपल्याला बघायला मिळतात. जबरदस्त पकडींच्या जोरावरती शिवशंभू पाटणेश्वर. प्लीज मित्रांनो थोडंसं स्पीडअप घ्यायचं आहे. सामने अंतिम टप्प्यामध्ये आलेले आहेत. आयोजकांना या ठिकाणी लवकरात लवकर सामने संपुष्टात आणायचे आहेत आणि आपल्याला देखील जायला उशीर होतो, त्यामुळे आपण सहकार्य करा. Shivshambhu Patneshwar please come on court number two. प्रतिस्पर्धी संघ आपली वाट पाहतोय. चला यावेळेस मात्र थर्ड रेड समीर हिरवे, जबरदस्त, one of the best most aggressive defender in Raigad Sameer Hirve. खरोखर मित्रांनो एक जबरदस्त आणि घणाघाती हल्ले करणारा चढाई बहादर डिफेंडर, एक ऑलराऊंडर आपल्याला बघायला मिळतो, ज्याने निश्चितच या रायगड जिल्ह्याच्या प्रौढ गटाच्या संघाकरिता विशेष प्रावीण्य मिळवत रायगड जिल्ह्याला यावेळेस मात्र उपांत्य फेरीपर्यंत पोहोचवलं होतं असा समीर हिरवे. परंतु यावेळेस सुमित मात्र माघारी परततोय. सामना बरोबरीवरती एक.